नमस्कार मित्रांनो, RSPUBLICATION या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. चालू घडामोडी या व्हिडिओमध्ये आज आपण काही प्रश्न पाहणार आहोत. त्या अगोदर जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर चला आजच्या या व्हिडिओमधील पहिला प्रश्न पाहूयात. नीरज चोप्राने फेडरेशन कप दोन हजार चोवीसमध्ये सुवर्णपदक जिंकले, ते कुठे आयोजित करण्यात आले होते? तर या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक डी, भुवनेश्वर. भालाफेक स्टार आणि ऑलिम्पिक चॅम्पियन नीरज चोप्राने भुवनेश्वर येथे झालेल्या फेडरेशन कप दोन हजार चोवीसमध्ये सुवर्णपदक जिंकले. टोकियो ऑलिम्पिकमध्ये सुवर्ण जिंकणाऱ्या नीरजने अंतिम स्पर्धेत ब्याऐंशी पॉईंट सत्तावीस मीटर भालाफेक करून सुवर्णपदक जिंकले. नीरज चोप्रा यांनी दोन हजार एकवीसमध्ये या कार्यक्रमात शेवटचा भाग घेतला होता. कान्स फिल्म फेस्टिवल दोन हजार चोवीसमध्ये भारतीय पॅव्हेलियनचे उद्घाटन झाले, ते कुठे आयोजित केले जात आहे? आणि या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक ए, फ्रान्स. बघा, फ्रान्समध्ये सत्याहत्तरव्या कान चित्रपट महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तेथे भारतीय पॅव्हेलियनचेही उद्घाटन करण्यात आले आहे. भारत सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयातर्फे दरवर्षी प्रतिष्ठित कान्स चित्रपट महोत्सवातील भारतीय पॅव्हेलियनचे आयोजन केले जाते. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे सचिव संजय जाजू यांनी फ्रान्समधील भारताचे राजदूत जावेद अशरफ यांच्या हस्ते त्यांचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. कोणत्या प्रसिद्ध भारतीय फुटबॉलपटूने आंतरराष्ट्रीय फुटबॉलमधून निवृत्ती जाहीर केलेली आहे? आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक ए, सुनील छेत्री. भारताचा प्रसिद्ध फुटबॉलपटू सुनील छेत्री यांनी आंतरराष्ट्रीय फुटबॉलमधून निवृत्ती जाहीर केलेली आहे. कोलकाता येथे सहा जून रोजी कुवेत विरुद्ध फिफा विश्वचषक पात्रता फेरी हा त्याच्या राष्ट्रीय संघासाठी शेवटचा सामना असेल. छेत्रीने दोन हजार दोनमध्ये मोहन बागानसोबत खेळण्याची कारकीर्द सुरू केली होती. छेत्रीने दोन हजार पाचमध्ये आंतरराष्ट्रीय पदार्पण केले आणि पाकविरुद्ध पहिला गोल केला. कोणत्या कंपनीच्या कृषी ड्रोनला अलीकडे डी जी सी ए कडून प्रमाणपत्र मिळालेले आहे? आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते A I T M C Ventures Limited. A I T M C Ventures Limited म्हणजेच ए व्ही पी एल इंटरनॅशनलला कृषी ड्रोन विराजसाठी डी जी सी ए प्रमाणपत्र प्राप्त झालेले आहे. कंपनीचे सी ई ओ हिमांशू शर्मा म्हणाले की ए व्ही पी एलच्या विराज यू ए एस कृषी ड्रोनला पहिला प्रकारचे प्रमाणपत्र मिळालेले आहे.
वर्ल्ड फ्युचर एनर्जी समिट दोन हजार चोवीस कुठे आयोजित केली जात आहे? आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक डी, अबुधाबी. आखाती शहर अबुधाबीमध्ये जागतिक भविष्य ऊर्जा शिखर परिषद दोन हजार चोवीस आयोजित केली जात आहे. जागतिक ऊर्जा संक्रमण सुलभ करण्यासाठी आणि स्वच्छ आणि नूतनीकरणक्षम ऊर्जेमध्ये गुंतवणुकीला प्रोत्साहन देण्यासाठी उपाययोजनांवर चर्चा करण्यासाठी या शिखर परिषदेचे आयोजन केले जात आहे. अलीकडेच सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयाच्या सचिवपदाचा अतिरिक्त कारभार कोणाकडे सोपवण्यात आलेला आहे? आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक डी, सौरभ गर्ग. केंद्र सरकारने I A S अधिकारी सौरभ गर्ग यांच्याकडे सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी म्हणजेच M O S P I मंत्रालयाच्या सचिवपदाचा अतिरिक्त कार्यभार दिला आहे. गर्ग हे एकोणीसशे एक्क्याण्णवच्या बॅचचे ओडिशा कॅडरचे I A S अधिकारी आहेत. दरवर्षी जागतिक वारसा दिन कधी साजरा केला जातो? आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक सी, अठरा एप्रिल. सांस्कृतिक वारशाचा आदर आणि संरक्षण करण्यासाठी दरवर्षी अठरा एप्रिल रोजी जागतिक वारसा दिन साजरा केला जातो. International Council and Monuments and Sites म्हणजेच I C O M O S ने एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये हा दिवस घोषित केलेला आहे. संयुक्त राष्ट्र शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटना म्हणजे U N E S C O ने एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये या दिवसाला मान्यता दिलेली आहे. या वर्षीच्या जागतिक वारसा दिनाची theme Discover and Experience Diversity अशी आहे. याचाच अर्थ विविधता शोधा आणि अनुभवा अशी या दोन हजार चोवीस या वर्षाची थीम राहणार आहे. अलीकडेच अयोध्येतील श्रीराम सूर्य तिलक कार्यक्रम कोणत्या भारतीय संस्थेने महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे? तर या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक C, Indian Institute of Astrophysics. Indian Institute of Astrophysics म्हणजेच I I A, विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागांतर्गत एक स्वायत्त संस्था, अयोध्येतील श्रीराम सूर्यतिलक कार्यक्रमात महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. अयोध्येतील सूर्यतिलक कार्यक्रमात वापरलेली ऑटो मेकॅनिकल प्रणाली सी बी आर आयने तयार केली होती आणि हे उपक्रम ऑप्टिक बंगळुरूने तयार केले होते.
भारतीय वायुसेनेने स्वदेशी मोबाईल हॉस्पिटल भीष्म क्यूबची एअरड्रॉप चाचणी कोठे केली होती? आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक बी, आग्रा. भारतीय हवाई दलाने आग्रा येथे एअरड्रॉपसाठी अत्याधुनिक स्वदेशी मोबाईल हॉस्पिटल भीष्म क्यूबची चाचणी केली आहे. केंद्रीय आरोग्यमंत्री मनसुख मांडविया म्हणाले, हे नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान कुठेही आपत्कालीन परिस्थितीत त्वरित आणि सर्वसमावेशक वैद्यकीय सहाय्य प्रदान करण्यास सक्षम आहे. दोनशे जखमींवर उपचार करण्याची तयारी या करण्यात आलेली आहे. नुकताच भारताचा पंच्याऐंशीवा ग्रँड मास्टर कोण बनला आहे? आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक डी, पी श्याम निखिल. पी श्याम निखिल हा भारताचा पंच्याऐंशीवा ग्रँड मास्टर ठरला आहे. दुबई पोलीस मास्टर्स बुद्धिबळ स्पर्धेत त्याने तिसरा आणि अंतिम जी एम नॉर्म गाठला. यासह त्यांची बारा वर्षाची प्रतीक्षाही संपली. एकतीस वर्षीय श्याम निखिल दोन हजार बारामध्ये पंचवीसशे एलो रेटिंग पॉईंट्स मिळवले होते, परंतु ग्रँड मास्टर नॉर्मसाठी आवश्यक रेटिंग मिळवण्यासाठी त्यांना बारा वर्ष वाट पाहावी लागली. I C C महिला टी ट्वेंटी दोन हजार चोवीस कोणत्या देशात आयोजित केला जाईल? आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक बी, बांगलादेश. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद म्हणजेच I C C ने आगामी महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसचे वेळापत्रक जाहीर केलेले आहे. बांगलादेशमध्ये तीन ते वीस ऑक्टोबर दरम्यान होणाऱ्या महिला टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेची नववी आवृत्ती असेल. भारतीय क्रिकेट संघ सहा ऑक्टोबरला कट्टर प्रतिस्पर्धी पाकिस्तानशी भिडणार आहे. अलीकडेच चर्चेत असलेला शिंकुला पास कोणत्या राज्यात आहे? आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक D, Himachal Pradesh. Border road organisation म्हणजेच बी आर ओ शिंकुला बोगद्याचे बांधकाम सुरू करण्याच्या तयारीत आहे. हा बोगदा शिंकुला खिंडीखाली वाहतुकीसाठी बांधला जाणार आहे. हे निमू पदम दारचा रोड लिंकवर वसलेले आहे. शिंकुला पास हिमालयाच्या लाहोल व्हॅली आणि लडाखच्या झास्कर व्हॅली दरम्यान सोळा हजार पाचशे ऐंशी फूट उंचीवर आहे. अलीकडेच कोणत्या राज्यात स्कूल ऑन व्हील्स उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे? आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक बी, मणिपूर.
मणिपूरच्या राज्यपाल अनुसुया उईके यांनी इम्फाळ येथे आयोजित कार्यक्रमात स्कूल ऑन व्हील्सचे उद्घाटन केलेले आहे. शिबिरामध्ये राहणाऱ्या मुलांना शैक्षणिक संधी उपलब्ध करून देणे हा या उपक्रमाचा उद्देश आहे. हा उपक्रम विद्याभारती शिक्षा विकास समिती मणिपूर यांच्यामार्फत राबवला जात आहे. आंतरराष्ट्रीय थॅलेसेमिया दिन दरवर्षी कधी साजरा केला जातो? आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक बी, आठ मे. थॅलेसेमिया आजाराबाबत आंतरराष्ट्रीय स्तरावर जनजागृती करण्यासाठी दरवर्षी आठ मे रोजी आंतरराष्ट्रीय थॅलेसेमिया दिन साजरा केला जातो. जागतिक थॅलेसेमिया दिनाची स्थापना एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये थॅलेसेमिया इंटरनॅशनल फेडरेशनचे अध्यक्ष आणि संस्थापक पॅनोस एंग्लेझोस यांनी केली. थॅलेसेमिया हा रक्ताचा अनुवांशिक विकार आहे. बेचाळीसवी अंटार्क्टिक करार सल्लागार बैठक कुठे होणार आहे? आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक बी, कोची. शेहेचाळीसवी अंटार्क्टिक टेरिटरी कन्सल्टेटिव्ह मीटिंग म्हणजे ए टी सी एम आणि पर्यावरण संरक्षण समितीची सव्वीसवी बैठक वीस ते तीस मे रोजी कोची येथे होणार आहे. या बैठकीत भारत अंटार्क्टिकामध्ये नवीन संशोधन केंद्र स्थापन करण्याची औपचारिक घोषणा करणार आहे. भारताची अंटार्क्टिकामध्ये दोन सक्रिय संशोधन केंद्रे आहेत, त्यांचे नाव मैत्री आणि भारती. कुस्तीच्या जागतिक प्रशासकीय समितीने कोणत्या भारत बंदी घातलेली आहे?
कुस्तीपटूवर.
आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक सी, बजरंग पुनिया. अलीकडेच युनायटेड वर्ल्ड रेसलिंग म्हणजे यू डब्ल्यू डब्ल्यू या कुस्तीच्या जागतिक प्रशासकीय मंडळाने भारतीय स्टार कुस्तीपटू बजरंग पुनियाला या वर्षाच्या अखेरपर्यंत निलंबित केलेले आहे. यापूर्वी नॅशनल अँटी डोपिंग एजन्सीने म्हणजेच एन ए डी एने डोपिंग चाचणी घेण्यास नकार दिल्यानंतर त्याला तात्पुरते निलंबित केले होते. मात्र भारतीय क्रीडा प्राधिकरणाने म्हणजे एस ए आयने बजरंगाच्या प्रशिक्षणासाठी सुमारे नऊ लाख रुपये मंजूर केलेले आहेत. भारताने अलीकडेच कोणत्या देशातून आपले लष्करी कर्मचारी मागे घेतलेले आहेत? आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक ए, मालदीव. भारतीय परराष्ट्र मंत्रालयाने नुकतीच मालदीवमधून भारतीय लष्करी जवानांना माघारीची घोषणा केलेली आहे. मालदीवमध्ये मानवतावादी आणि वैद्यकीय निर्वासन सेवा प्रदान करण्यासाठी भारतीय लष्करी कर्मचारी दोन हेलिकॉप्टर आणि एक डॉर्नियर विमान चालवत होते. मोहम्मद मुइझू यांच्या नेतृत्वाखालील मालदीव सरकारने भारताला आपले सैन्य मागे घेण्याची औपचारिक विनंती केलेली होती.
एच डी एफ सी लाईफचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक डी, केकी मिस्त्री. एच डी एफ सी लाईफच्या अध्यक्षपदी केकी मिस्त्री यांची नियुक्ती विमा नियामक आणि विकास प्राधिकरणाने म्हणजेच I ने मंजूर केलेली आहे.
I R D A.
त्यांनी दीपक पारेख यांची जागा घेतलेली आहे. ते हाऊसिंग डेव्हलपमेंट फायनान्स कॉर्पोरेशन म्हणजेच एच डी एफ सी लिमिटेडचे उपाध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी होते. त्याने अलीकडेच भारतीयांसाठी व्हिसा मुक्त प्रवेशाची अंतिम मुदत वाढवलेली आहे. आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक सी, श्रीलंका. तर बघा, श्रीलंकेने अलीकडेच भारतीयांसाठी व्हिसा मुक्त प्रवेशाची अंतिम मुदत पुन्हा एकदा वाढवलेली आहे. श्रीलंकेच्या या उपक्रमांतर्गत भारत, चीन, रशिया, जपान, मलेशिया, थायलंड आणि इंडोनेशियाचे नागरिक तीस दिवसांसाठी व्हिसा शिवाय श्रीलंकेत जाऊ शकतात. अधिकाधिक पर्यटकांना आकर्षित करण्याच्या उद्देशाने ऑक्टोबरमध्ये ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. कोणत्या बॉलिवूड अभिनेत्रीची युनिसेफ इंडियाची राष्ट्रीय ब्रँड अँबॅसिडर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक बी, करीना कपूर खान. बॉलिवूड अभिनेत्री करीना कपूर खानची युनिसेफ इंडियाची राष्ट्रीय ब्रँड अँबॅसिडर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. करीना कपूर दोन हजार चौदा पासून युनिसेफ इंडियाशी संबंधित आहेत आणि तिने मुलींचे शिक्षण आणि लैंगिक समानता यासारख्या मुद्द्यांवर काम केलेले आहे. जागतिक हायड्रोजन शिखर परिषद दोन हजार चोवीस कोणत्या देशात आयोजित केली जात आहे? आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते म्हणजे नेदरलँड. पर्याय क्रमांक सी, नेदरलँड. तर बघा, नेदरलँडमधील रॉटरडॅम येथे तेरा ते पंधरा मे दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये जागतिक हायड्रोजन शिखर परिषद दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आलेले होते. भारताने प्रथमच या स्पर्धेत स्वतःचा पॅव्हेलियन उभारलेला आहे. भारतीय पॅव्हेलियनची स्थापना भारत सरकारच्या नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयाने केलेली आहे आणि त्याचे उद्घाटन मंत्रालयाचे सचिव भूपिंदर एस यांच्या हस्ते झालेले आहे. जगातील सर्वोच्च शिखर माउंट एव्हरेस्टवर सर्वाधिक वेळा चढाई करण्याचा विक्रम कोणी केला आहे? आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक बी, कामी रीता शेर्पा. तर बघा, कामी रीता शेर्पा यांनी एकोणतीसव्यांदा जगातील सर्वोच्च शिखर माउंट एव्हरेस्ट सर करून इतिहास रचलेला आहे. तर आपल्याला कामी रीता शेर्पा यांनी हे जे माउंट एव्हरेस्ट शिखर आहे हे किती वेळा सर केलेलं आहे हे लक्षात ठेवण्याची गरज आहे. ते म्हणजे एकोणतीस व्यांदा त्यांनी हे शिखर सर केलेले आहे. कामी रीता ही सर्वाधिक वेळा एव्हरेस्ट सर करणारी गिर्यारोहक ठरलेली आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये त्यांनी पहिल्यांदाच जगातील सर्वात उंच शिखर जिंकले. नेपाळ सरकारने एप्रिल ते जून या कालावधीत या वर्षीच्या वसंत ऋतूसाठी चारशे गिर्यारोहकांना परवानग्या दिलेल्या आहेत. सिनियर नॅशनल सेलिंग चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस कोठे आयोजित केली जात आहे? आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक ए, मुंबई. सिनियर नॅशनल सेलिंग चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस याचे आयोजन मुंबई बंदरावर करण्यात आले आहे. हे बारा ते अठरा मे दोन हजार चोवीस दरम्यान Indian Naval Watermanship Training Centre म्हणजेच I N W T C मुंबईद्वारे आयोजित केले जात आहे. Indian Navy Sailing Association I N S A हे देखील यामध्ये सहकार्य करत आहे. या स्पर्धेसाठी देशभरातील दहा प्रमुख सेलिंग क्लबमधील ब्याऐंशी स्पर्धकांनी नोंदणी केलेली आहे. भारत फ्रान्स संयुक्त लष्करी सराव शक्तीची सातवी आवृत्ती कोणत्या राज्यात आयोजित केली जात आहे? आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक डी, मेघालय. भारत फ्रान्स संयुक्त लष्करी सराव शक्तीच्या सातव्या आवृत्तीचे आयोजन मेघालयातील उमरोई येथे केले जात आहे. हा लष्करी सराव तेरा ते सव्वीस मे दोन हजार चोवीस या कालावधीत केला जात आहे. दोन्ही देशादरम्यान दर दोन वर्षांनी शक्ती हा लष्करी सराव आयोजित केला जातो. त्याची शेवटची आवृत्ती नोव्हेंबर दोन हजार एकवीसमध्ये फ्रान्समध्ये आयोजित करण्यात आलेली होती. अलीकडे चर्चेत असलेले चाबहार बंदर कोणत्या देशात आहे? आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक डी, इराण. भारत आणि इराण यांनी चाबहार बंदराच्या कामकाजात वाढ करण्याच्या उद्देशाने दहा वर्षाच्या द्विपक्षीय करारावर स्वाक्षरी केलेली आहे. हा निर्णय मध्य आशिया आणि युरोपच्या काही भागांमध्ये भारताचे सामरिक हित अधोरेखित करतो. चाबहार बंदर हे चाबहारमधील एक बंदर आहे जे आग्नेय इराणमध्ये ओमानच्या आखातावर आहे. इंग्लंडच्या कोणत्या क्रिकेटपटूने अलीकडेच आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केलेली आहे? आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक डी, जेम्स अँडरसन.
इंग्लंडचा महान वेगवान गोलंदाज जेम्स अँडरसनने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केलेली आहे. लॉर्ड्सवर खेळल्या जाणाऱ्या वेस्ट इंडिज विरुद्धच्या कसोटी सामन्यानंतर तो क्रिकेटला अलविदा करणार आहे. जुलैमध्ये बेचाळीस वर्षाचा होणारा अँडरसनने दोन हजार तीनमध्ये लॉर्ड्सवर झिम्बाब्वे विरुद्ध कसोटी पदार्पण केले होते. त्याने सातशे विकेट्स घेतले आहेत, जो कसोटी इतिहासातील कोणत्याही वेगवान गोलंदाजाने सर्वाधिक विकेट्स घेतलेल्या आहेत. जिमीच्या नावावर वन डेत दोनशे एकोणसत्तर विकेट्स आहेत. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीससाठी कोटा मिळवणारा पहिला भारतीय पुरुष कुस्तीपटू कोण आहे? आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक ए, अमन सेहरावत. दोन हजार चोवीसमध्ये पॅरिस ऑलिम्पिकसाठी कोटा मिळवणारा अमन सेहरावत हा पहिला भारतीय पुरुष कुस्तीपटू ठरलेला आहे. आशियाई चॅम्पियन सेहरावतने तुर्कीतील इस्तंबूल येथे जागतिक कुस्ती ऑलिम्पिक पात्रता स्पर्धेत पुरुषाच्या सत्तावन्न किलो फ्रीस्टाईल गटात पॅरिसचा कोटा मिळवला. जम्मू आणि काश्मीरमध्ये पाकिस्तानी दहशतवाद्यांच्या कारवाया रोखण्यासाठी भारतीय लष्कराने कोणते ऑपरेशन सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे? आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक सी, ऑपरेशन सर्वशक्ती. जम्मू काश्मीर राज्यात पाकिस्तानच्या पाठिंब्याने सुरू असलेल्या दहशतवादी कारवायांना आळा घालणे हा या मोहिमेचा उद्देश आहे. या मोहिमेचे उद्दिष्ट केंद्रशासित प्रदेशात विशेषतः पीर पंजाब पर्वतरांगाच्या बाजूने पाकिस्तानने केलेल्या दहशतवादाचे पुनरुज्जीवन करणे हा आहे. पाकिस्तानातील दहशतवादी गट राजौरी पूंछ सेक्टरमध्ये पुन्हा दहशतवादाला खतपाणी घालण्याचा जोरदार प्रयत्न करत आहेत. नुकत्याच झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये वीसहून अधिक जवानांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. लष्करी दळणवळणासाठी भारतीय लष्कराने स्वतंत्र संपर्क यंत्रणा तयार केली आहे, त्याला काय नाव देण्यात आलेले आहे? आणि या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक ए, संभव. संभव तंत्रज्ञानाच्या विकासाचे उद्दिष्ट भारतीय लष्कराला भेडसावणाऱ्या माहिती सुरक्षा आव्हानांना तोंड देणे आहे. शिवाय त्याची निर्मिती सुरक्षित दळणवळण पायाभूत सुविधांच्या स्थापनेला हातभार लावेल.
ही प्रणाली एंड टू एंड सिक्युरिटीने सुसज्ज आहे. यात अत्याधुनिक फाईव्ह जी तंत्रज्ञानाचा समावेश आहे. संभव कसा उपयोगी पडेल? तर याबाबत जर आपण माहिती पाहिली तर मोबाईल नेटवर्क कम्युनिकेशनमध्ये डेटा लीक होण्याचा धोका नेहमीच असतो. संभव प्रणाली तंत्रज्ञान एंड टू एंड सुरक्षित मोबाईल इकोसिस्टम मजबूत करते. ही प्रणाली जाता जाता जलद कनेक्टिव्हिटी इकोसिस्टम मजबूत करते. यासाठी Commander Cyber Operations Support Wings म्हणजेच सी सी ओ एस डब्ल्यूची स्थापना केलेली आहे, ज्यामुळे सायबर सुरक्षा क्षमता वाढते. सी सी ओ एस डब्ल्यू हे भारतीय सैन्याच्या विशेष युनिट्स आहेत, जे अनिवार्य सायबर सुरक्षा कार्य पार पाडण्यासाठी फॉर्मेशन्सना मदत करतात. एका अहवालानुसार सर्व कमांडसाठी सहा सी सी ओ एस डब्ल्यू स्थापना केले जात आहेत. या व्यतिरिक्त या उपक्रमात सहभागी असलेल्या कर्मचाऱ्यांना विशेष प्रशिक्षण दिले जाते.